नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. Rashtrawadi Congress Sharad पवारला Navi Mumbaiत धक्का, तर उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेलाही Navi Mumbaiत धक्का. राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे सक्रिय कार्यकर्ते युवा अरविंद माने यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह शिवसेनेचे Navi Mumbai जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला. तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे उपजिल्हा प्रमुख मनोज हळदणकर यांनीसुद्धा काही दिवसापूर्वी पक्षप्रवेश केला आहे. या दोघांचाही विजय चौगुले यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. मनोज हळदणकर यांच्यावरती ऐरोली विधानसभा शहर प्रमुखपदाची जबाबदारी दिली असून अरविंद माने यांच्यावरती विधी विभागाची जबाबदारी देण्यात आली आहे. यावेळी अरविंद माने म्हणाले की कामच करायचं असेल तर कोणत्याही पक्षात जाऊन आपण काम करू शकतो, कारण जर एखाद्या पक्षामध्ये जर आपली कुचुंबना होत असेल, वारंवार जर का त्याचा न्याय त्या पक्षातून जर न्याय मिळत नसेल तर पक्ष बदलण्याशिवाय आपल्याकडे दुसरा पर्याय नसतो आणि म्हणून मी हा निर्णय घेतलेला आहे. आज राज्याचे मुख्यमंत्री असतील, Navi Mumbai जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख असतील, यांची कार्यप्रणाली पाहून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. मी एकट्यानेच घेतला नसून तर माझ्या कार्यकर्त्यांसहित या ठिकाणी पक्षप्रवेश केला असून जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न केला जाणार आहे, असेही त्यांनी सांगितले.
5 वर्षापासून मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये काम करतो आहे. त्या अगोदर पक्षस्थापनेपासून माझे वडील राष्ट्रवादी काँग्रेससोबत आहेत, म्हणजे आमचं घराणं राष्ट्रवादी काँग्रेससोबतच आहे. पण Navi Mumbaiच्या अंतर्गत गटबाजीला कंटाळून आज मी शिवसेनेमध्ये विजयजी चौगुले साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचं ध्येय ठेवलेलं आहे. Navi Mumbaiमध्ये Navi Mumbai विधी सेल प्रमुख म्हणून माझी नियुक्ती झालेली आहे. शिवसेना पक्षामध्ये विजयजी चौगुले साहेब जिल्हाप्रमुख यांच्या हस्ते व आपल्या वॉर्डाची विकासाची कामं करण्याकरता मी शिवसेनेमध्ये प्रवेश. आपलं ते पक्षवाढी करणे व लोकांची विकासाची कामं करणे हेच आपलं मूळ ध्येय आहे. याच्यामध्ये तरुणांचे नोकऱ्या झाल्या, उद्योग झाले, तसेच महिलांना दिवसेंदिवस नोकऱ्या भेटणं हेच आपला उद्देश आहे.
याचबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे जिल्हा प्रमुख यांनी सुद्धा काही दिवसापूर्वी पक्षप्रवेश केला असून त्यांच्यावर जी जबाबदारी दिलेली आहे त्यांनी एकच सांगितलं की मी जरी शिवसेनेत आलो असेल तर चार शब्द आहेत, तिथेही चार शब्द होते आणि इथेही चार शब्द आहेत. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, शिवसेनेचे Navi Mumbai जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांची कार्यप्रणाली पाहून माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला जनतेला न्याय देण्यासाठी या ठिकाणी मला संधी मिळणार आहे आणि म्हणून या ठिकाणी मी पक्षप्रवेश केलेला आहे असंही त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे.
काही गोष्टी, काही घटना ज्या अपेक्षित असायला हव्या होत्या त्या माझ्या बाबतीत घडत नव्हत्या. मी तळागाळातला कार्यकर्ता आहे, सगळ्यांना सोबत घेऊन काम केलं आहे. मी निवडणुकीमध्ये तुम्ही पाहिलं असेल की म्हणून माझ्या वॉर्डात तर इतर वॉर्डांच्या तुलनेत नक्कीच जास्त म्हणजे लीड होता. असं असताना सुद्धा काही निर्णय या ठिकाणी घ्यावे लागले, हे दुर्दैव आहे असं म्हणायला काय हरकत नाही. परंतु याच्यातून सुद्धा इतरांनी बोध घ्यावा की माझ्यासारखा कार्यकर्ता पक्ष सोडून जातो त्यावेळेला पक्षाची हानी होते असं तुम्हाला वाटत असतं तर किमान माझ्याशी संपर्क साधला असता, परंतु तसं झालं नाही. असं एक वाटचाल आहे. पक्ष कोणताही असला तरी माणूस म्हणून काम करण्याची जिद्द तुमच्या मनामध्ये असली पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी मी मुळात शिवसेनेतच असल्याकारणानं शिवसेनेत गेलो असं काही लोकांचा समज आहे, तो गैरसमज दूर करतो. पहिला ही शिवसेनाच आहे, जे ज्या चार अक्षरात मी मोठा झालो त्या चार अक्षरातच आहे. आणि या ठिकाणी विजय चौगुले साहेबांच्या नेतृत्वाखाली आज आमचे अरविंदजी माने आलेले आहेत. असे असंख्य माणसं या ठिकाणी जोडले गेलेले आहेत. एक चांगली अशी सुरेखशी साथ निश्चित स्वरूपात या ठिकाणी आम्हाला लाभलेली आहे. आणि म्हणून विकासाची कामं घेऊन मनामध्ये परिवर्तन घडवून या ठिकाणी आम्ही काम करण्याची जिद्द मनामध्ये बाळगतो आहे. आणि आमचं एमच हे आहे की लोकांची कामं निश्चित स्वरूपात झाली पाहिजे. शासनानं ज्या काही योजना आलेल्या आहेत त्या योजना जनतेपर्यंत पोहोचवण्याचं प्रामाणिक काम निश्चित स्वरूपात माझ्यासारख्या किंवा अरविंदसारख्या तरुण उमद्या नेतृत्वानं या ठिकाणी करावं. आणि म्हणून एक पर्वणी आहे जी या भागातल्या लोकांकरता, इथल्या समाजाकरता दूरदृष्टी असणं फार महत्त्वाचं आहे. सहज उपलब्ध असणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. मी या वाक्याचा पुनर्पुन्हा वापर करेन की सहज उपलब्धता म्हणजे तुम्हाला जेव्हा तुमच्या अडचणीला हाक माणूस मारतोय त्यामुळे तुम्ही उपलब्ध असलं पाहिजे, किंवा मी बाहेर आहे, माझा मोबाईल बंद आहे, या गोष्टी खूप आता नगण्य झालेल्या आहेत. माणसं जागृत झालेली आहेत. त्यामुळे सहज उपलब्ध असणारा माणूस, त्या उपलब्धतेतून होणारी कामं, त्या जनतेसोबत असलेली नाळ या ठिकाणी जोडली गेली असल्याकारणाने माझ्यासारखे अनेक लोक या ठिकाणी हे काम करण्याकरता आदरणीय पक्षाचे प्रमुख, त्याचबरोबर मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून इथल्या दूरदृष्टीच्या नेतृत्वाखाली आदरणीय या भागाचे जिल्हाप्रमुख सन्माननीय विजय चौगुले साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काम करतायत. मी पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो अरविंदजींना की ते एका मोठ्या पक्षातून मोठ्या पदाचा राजीनामा देऊन या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं स्वागत करतो आणि निश्चित स्वरूपात या ठिकाणी ग्वाही देतो की त्यांच्याकडून किंवा आमच्याकडून ज्या कामाची अपेक्षा लोकांना आहे ते निश्चित स्वरूपात करून घेण्याचं काम या ठिकाणी होईल. ऐरोली विधानसभेचं पक्षाने शहर प्रमुख म्हणून जबाबदारी दिलेली आहे आणि ती जबाबदारी या ठिकाणी स्वीकारून मी कामाला सुरुवात केली.
शिवसेना जिल्हा प्रमुख म्हणाले की राज्याचे मुख्यमंत्री आज अनेक सामाजिक किंवा जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न करत आहेत, विविध योजना राबवत आहेत आणि त्यामुळे Navi Mumbaiतसुद्धा ह्या योजना राबवल्या जातात. त्यामुळे असंख्य कार्यकर्ते, विविध पक्षाचे कार्यकर्ते हे या ठिकाणी या पक्षात प्रवेश करतात. ही खरोखरच आनंदाची बाब आहे आणि निश्चित आम्ही त्यांना न्याय देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर माझ्यावरती सोलापूर जिल्ह्यातील काही मतदारसंघाची, विधानसभा मतदारसंघाची माझ्यावरती एक निरीक्षक म्हणून जबाबदारी दिलेली आहे, तीसुद्धा मी त्या ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहे, असे विजय चौगुले यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले.
हे माझ्याकडे 3 मतदारसंघ दिले निरीक्षक म्हणून, ते सांगोला विधानसभा, माढा विधानसभा आणि सोलापूर या ठिकाणी मला 3 मतदारसंघ दिले. त्याचीच मुख्यमंत्र्यांनी जबाबदारी टाकले. तिथे जाऊन पक्षाची संपूर्ण परिस्थिती बघणे, त्याला ते सर्व काय गोष्टी, एक पक्षाची तिथे काय परिस्थिती आहे, काय आता ज्या स्कीम वगैरे, आमचे सभासद नोंदणी वगैरे याच्यासाठी फक्त एक निरीक्षक म्हणून दिलं आहे मला, ते जबाबदारी दिलेली आहे. तिथे काय पक्षाने दिलेली जबाबदारी पार पाडायची आहे. इथे खरं म्हणजे नव्या मुंबईसाठी शिवसेनेचं वातावरण एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण आहे आणि शिवसेनेला मानणारा वर्ग आहे. आणि आम्ही सांगतो की हक्काने बोलतो की Navi Mumbai पण शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. त्याच्यामुळे कोणी काय बोलत असेल त्याच्याकडे लक्ष न देता बाळासाहेबांनी जी शिकवण दिलेली आहे आम्हाला 80% समाजकारण आणि 20% राजकारण, ते 20% राजकारण न करता 100% समाजकारण करण्याचा आम्ही सर्व या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून उचललेला आहे आणि मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून पक्षवाढीसाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. आता तुम्ही बघितलं असेल की राष्ट्रवादीचा नव्या मुंबईचे आपले अरविंद माने यांनी प्रवेश केला आहे. असे सर्वजण येत आहेत, सर्वजणांना घेतोय. पक्ष वाढवण्याचा आमचा प्रयत्न चाललेला आहे. पक्षाबरोबर आम्ही पुढच्या रणनीतीचं पण आमचं ते चालू आहे. मुख्यमंत्री सर्व लोकांना, सर्व म्हणजे सर्व समाजाला बरोबर घेऊन त्यांचं चालण्याचं आहे. बहिणीसाठी, भावासाठी, शेतकऱ्यांसाठी, वारकऱ्यांसाठी, म्हणजे आरोग्याच्या माध्यमातून मुख्यमंत्री सहायता निधीतून त्या गोष्टी, शिक्षणासाठी, महिलांसाठी, महिलांना STमध्ये 50% दिलं आहे. परत फी माफीचं त्यांनी हे केलं आहे. परत बाहेर परदेशात शिक्षणाला जायला त्यांना सहकार्य, या गोष्टी म्हणजे कुठलाही क्षेत्र असं मुख्यमंत्र्यांनी ठेवलेलं नाही की त्या त्या याच्यामध्ये आपण का मुख्यमंत्री लक्ष ठेवून आहेत, बारीक लक्ष ठेवून आमच्यासारख्या लोकांना त्याच्यामागे फॉलोअप घेऊन ते अंमलात आणायला पाहिजे. याच्यासाठी आमच्या मागे लागून सर्व आणि आम्हाला ज्या काय आहेत, आता आम्ही तो बघतोय, पाहतोय की ज्या मतदार नोंदणी असेल, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे असतील आणि आता 12वी पास ग्रॅज्युएशन झालेले 6,000, 8,000 डिग्री डिप्लोमा 8,000, 10,000 असे वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत. आणि म्हणून आम्ही आमचे सर्व आमचे जागृत कार्यकर्ते आहेत, आम्ही सर्व त्या पद्धतीने आम्ही सर्व काम करत आहोत. घराघरापर्यंत जाऊन प्रत्येकाच्या घरी जाऊन ह्या सर्व गोष्टीचा फायदा प्रत्येकाने उचलायला पाहिजे, याच्यासाठी आम्ही सर्व प्रयत्न. मी तर आता जेवढ्या जेवढ्या आमच्या मी राहतो ते सोसायटी, यश पॅराडाईज सोसायटी असेल, घरकाम करणारे जेवढ्या महिला असेल त्यांना आम्ही सोसायटीच्या माध्यमातून त्यांचे सर्वांचे लाडकी बहिणीच्या याच्याखाली आम्ही सर्व फॉर्म भरून घेतो आहे. पूर्णपणे आम्ही ते करतो आहे, तयारीने उतरलेलो आहे आणि तयारीने आम्ही काम करतो आहे. कोण काय करतो याच्याकडे लक्ष न देता मी काय करतो याच्यावर माझं लक्ष आहे आणि मला माहिती आहे मी सकारात्मक मी कामं करतो आहे. मला दुसरे काय करतात त्याच्याशी मला काही घेणं नाही आणि देणं नाही. मी माझं मी सकारात्मक दृष्टिकोनातून माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली लोकांच्या घराघरापर्यंत पोहोचायचं, लोकांच्या मनामनात पोहोचायचा आमचा संकल्प आहे आणि तो आम्ही पूर्ण करतो.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.